बारामती झपाट्याने विकसित होत असताना MIDC व परिसरात कंपनी व लोकवस्ती जास्त असल्याने या भागात या ठिकाणी अनेकांनी इमारती बांधून रूम भाड्याने देण्याचा व त्यातून उत्पन्न निर्माण करण्याचा उद्योग चालू केला आहे. यावेळी येणाऱ्या भाडेकरू हे सहसा बाहेरचे असून काही भाडेकरूंमुळे मोठे गुन्हे घडत आहेत. अनेक वेळा या भागात महिला अत्याचार, बलात्कार, विनयभंग, मारहाण असे प्रकार घडले आहेत. नेहमीच्या भागात गुन्हे घडत असतात, तर काही अनैतिक संबंध असणारे व त्यातून घडलेल्या घटनांमुळे गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामुळे नुकताच सापडलेल्या लहान बाळाचे मुंडके सापडल्याने तर्कवितर्क काढले गेले. कदाचित यातील तर प्रकार नसेल ना, अशी चर्चा होताना दिसत होती. याबाबत मिळालेली माहिती अशी की बारामती शहरातील सूर्यनगरी परिसरात काटेरी झुडपात एका लहान बाळाचे मुंडके आढळून आले आहे. हा प्रकार उघडकीस आला आहे. केवळ मुंडके आढळल्याने खळबळ उडाली असून बारामती तालुका पोलिसांनी तपास सुरू केला आहे. बारामती शहरातील सूर्यनगर येथे नागरिकांना मुंडके दिसल्याने याबाबत पोलीस स्टेशनमधील पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यानंतर बारामती तालुका पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांसह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल होत आहेत. अधिक माहिती घेतली असता धडाशिवाय केवळ मुंडके आढळल्यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. बाळ स्त्री जातीचे असावे असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान हा प्रकार नेमका काय आहे याचा शोध घेण्याचे आव्हान बारामती तालुका पोलिसांसमोर उभे राहिले आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.